डंके की चोट पर या उपक्रमात आपले मी योगेश पाटील हार्दिक स्वागत करतो. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा एक खळबळजनक घटना घडली असून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मागील महिन्यात गरोदर मातेच्या उपचाराअभावी रस्त्यातच मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना पुन्हा एक घटना समोर आली आहे. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात गरोदर मातेच्या सिझेरियन झाल्यानंतर सुट्टी देण्यात आली. यानंतर त्या प्रसूती झालेल्या धडगाव तालुक्यातील नर्मदा काठावरील माळ येथील रीना विलास पावरा या मातेला तिच्या तानुल्या बाळासोबत रुग्णवाहिकेद्वारे घरी सोडण्यासाठी निघालेले वाहन चालकाने अर्ध्या रस्त्यातच सोडून पोबारा केला. त्या महिलेकडे पैसे नसल्याने रस्त्यातच रडू लागली. या साऱ्या घटनेने नंदुरबार जिल्ह्यासह सातपुडा परिसरात तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. संबंधित वाहन चालकावर कारवाई व्हावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. वारंवार अशा घटना होत असून प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. आरोग्य विभागाचे नंदुरबार जिल्ह्यात आधीच तीन तेरा असून वारंवार घटना घडत असल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील महिलांचा जीव टांगणीवर आला आहे. याकडे लोकप्रतिनिधींचेही तेवढेच दुर्लक्ष होताना दिसते आहे. गेल्या महिन्यात एका गर्भवती महिलेला रुग्णालयात नेत असताना नादुरुस्त रुग्णवाहिका अर्ध्या रस्त्यातच बंद पडली होती. त्यामुळे त्याच ठिकाणी गर्भवती महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्यानंतर व तिचा वेळेवर उपचार मिळू न शकल्यामुळे धडगाव तालुक्यातील कविता राऊत या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली होती. एकीकडे प्रशासनाकडून गोरगरीब जनतेसाठी सोयी सुविधांसाठी विविध उपाययोजना केल्या जात असल्याच्या घोषणा केल्या जातात, परंतु प्रत्यक्षात त्या उपाययोजना होत नसल्याने वारंवार अशा घटना होत असल्याचे चित्र नंदुरबार जिल्ह्यात दिसून येत आहे. अक्कलकुवा व धडगाव हे दोन तालुके अतिदुर्गम असल्यामुळे या ठिकाणी अनेक समस्या आहेत. दुर्गम भागात आरोग्य, शिक्षण व रस्त्यांचा गंभीर प्रश्न बनला आहे. याकडे लोकप्रतिनिधींसह प्रशासनाकडून दुर्लक्ष झाले आहे. दुर्गम भागात रस्ते नसल्यामुळे गरोदर माता व रुग्णांना उपचारासाठी नेताना तेथील नागरिकांना व आदिवासी बांधवांना ॲम्ब्युलन्सचा आधार घेत डोंगरदऱ्यातून वाट काढून रुग्णांच्या उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना परंतु कधीकधी रस्त्यातच त्यांना मृत्यूशी झुंज द्यावी लागते. हा सारा प्रकार स्वातंत्र्यपूर्वी काळापासून सुरू असल्याने दाहक वास्तव्य कधी संपेल असा सवाल दुर्गम भागातील आदिवासी बांधवांमध्ये उपस्थित होऊ लागला आहे. रस्त्यांसाठी व आरोग्याच्या समस्यांसाठी प्रशासनाकडून कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध करण्यात येतो, मात्र ठेकेदारांच्या मनमानी हलगर्जीपणामुळे रस्ते जैसे थे तैसे असून नुसते कागदावरच ठेकेदार मालामाल, मात्र जनता बेहाल होताना दिसून येत आहे.